प्रेमळ भक्ता, एकदा का योग्य वेळ आली की तुझी काम चुटकी सरशी होतील. ती वेळ मात्र यावी लागते. त्याआधी तू किती खटपट नक्की खटपट कर, ती वेळ मात्र योग्य नसते, म्हणून काम पुढे कधी जात नसते. तुझा नक्की माझ्यावरचा विश्वास खरा आहे की स्वार्थी नक्की हेतूने तू मला भजतो आहेस हे पाहण्यासाठी तो काळ प्रत्यक्ष असतो. तुला खरं तर भाग्यवान म्हणून मी काही विशेष गोष्टी नक्कीच गोष्टीचा भाग बनण्यासाठी जन्म दिलेला आहे. ते तुला कठीण वेळेस समजेल सुद्धा. नक्की तुझा कल कुठे आहे आणि तुझ्यामुळे इतरांना काय मदत मिळत आहे हे नक्कीच तू समजून घे. तेवढंच बास आहे तुझी योग्य प्रत्यक्ष वेळ चालू करायला. तुझा कल, तुझे विचार हे नक्की योग्य करायला माणसंसुद्धा पेरली आहेत. तू फक्त ही नक्की पुढे बघ, तुझी वेळ नक्कीच चांगली येऊन जाईल. प्रेमळ भक्तांनो, मामा मला म्हणाले, चिडतोस का रे बाळ, गोष्टी मनासारख्या नाही झाल्या, नाकावरचा राग आता तुझ्या डोळ्यात उतरला, हात नाही जोडणार म्हणून कसा असा तू हट्ट धरला. लेकरू तू माझं, तुला मीच तर आहे ना रे सांभाळणारा. म्हणजे लक्षात ठेव भक्ता, आज जर तुझ्या जीवनामध्ये काही चांगल्या गोष्टी घडत नसतील तर त्या चांगल्या गोष्टी घडण्या न मा नक्कीच न घडण्यामागे देखील एक काहीतरी मोठं कारण आहे. तू हे सर्वात आधी लक्षात ठेव. म्हणजे लक्षात घे, कोणती गोष्ट घडण्यामागे काही ना काही कारण असतेच. हे अटल सत्य जोपर्यंत तुला समजणार नाही तोपर्यंत तू मागेच राहशील. आणि आज मी तुला ही गोष्ट सांगून टाकलेली आहे, म्हणून विश्वास ठेव माझ्या प्रेमळ भक्ता, जी गोष्ट तुझ्या नशिबात आहे ती तर तुला मिळणारच, पण नशिबापेक्षा चांगल्या गोष्टी मिळवायच्या म्हटलं तर तुला चांगले कर्म देखील करावे लागतील. हे अटळ आणि खरं सत्य आहे. प्रेमळ भक्तांनो, जर तुला नक्कीच तुम्हाला बाळू मामांचे हे गोड आणि प्रेरणादायी संदेश ऐकायला आवडत असतील तर तुम्ही आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि या संदेशाला देखील लाईक करून आत्ताच कमेंट करा. हे गुरु माऊली, आम्ही तुझं बाळ आहो. वाईट वेळेस साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देण्यामध्ये काहीही अर्थ नसतो. म्हणून वाईट वेळेमध्ये ज्या लोकांनी तुमची साथ सोडली त्यांच्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका, पण ज्यांनी वाईट वेळेत तुमची साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे मोल कधी तुम्ही विसरू नका. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात योग्य गोष्ट नक्कीच आहे. मित्रांनो, प्रत्येक वेळी तुम्ही ही गोष्ट लक्षात घ्या, जी गोष्ट आणि जी घटना तुमच्या जीवनामध्ये घडत आहे, एकतरी तुमच्या वाईट नक्कीच कर्मामुळे वाईट घटना घडत असतील किंवा सर्वात मोठी गोष्ट म्हणजे हे गुरुमाऊली काहीतरी नक्कीच तुम्हाला शिकवत असतील, नाहीतर तुमची परीक्षा घेत असतील. याच कारणामुळे सध्या तुमच्या जीवनामध्ये अडचणी येत आहेत. म्हणून तुम्ही अजिबात घाबरू नका. ज्याही गोष्टी सध्या घडत आहेत त्या सर्व गोष्टी घडण्यामागे अर्थात काहीतरी मोठं कारण आहे, हे तुम्ही समजून घ्या. पुढच्या क्षणी मागचा क्षण विसरणारे अलिप्त कृतघ्न व वास्तववादी की हे सगळे नक्कीच समर्थांचे शिष्य. मरे एक त्याचा दुजा शोक व्हावे, अकस्मात तोही पुढे जात आहे. 11 शब्दांत नक्की समर्थांनी सगळं आयुष्य उकळून दाखवलं आहे. हेच खरं शब्द नक्कीच प्रत्येक वेळी शब्द आणि अर्थ आहेत. गवत उगवण्यास एक पावसाची सर खूप होते, पण वटवृक्ष उगवण्यासाठी खूप उशीर लागतो. गवत लवकर उगवते आणि लवकर सुकूनही जाते, परंतु वट उशिरा उगवतो आणि हजारो वर्ष जगतो आणि तसेच हजारो व्यक्तींना तो छाया देतो, हजारो पक्ष्यांना देखील तो नक्कीच छाया देतो व त्यांना प्रत्यक्ष आसरा देतो. तसेच चांगले विचार आणि चांगले नक्कीच माणसे समजण्यासाठी खूप उशीर लागत असतो, पण एकदा जरी समजले की आयुष्यभर विसरत नक्कीच नसतात. हेच खरे सत्य. पैसे दान करावे असे काही नाही, पैसे दान करण्या इतपत काहींची परिस्थिती देखील नसते, पण कुणासाठी वेळ देणे, कुणाला चांगले मार्गदर्शन करणे, कुणाला काहीतरी प्रेरणा देणे, कुटुंबातील कर्तव्य पार पाडणे, कुणाला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करणे, तर कुणाला मदत, भुकेलेल्याला अन्न, गरजूंना जमेल तशी मदत करणे, जमेल त्या वेळेत दुसऱ्यांची सेवा करणे म्हणजे पृथ्वीवरील वास्तव्याचे भाडे प्रत्यक्ष आणि प्रत्यक्ष वेळी चुकविणे असते. या गोष्टीची तुम्ही प्रत्येकाने दखल घ्या आणि काळजी घ्या. नक्कीच कसल्या कुंडल्या आणि कसले नक्षत्र बरे, कसली जाती आणि कसलं गोत्र, नक्कीच कोणता मंगल आणि कसला मुहूर्त, आयुष्य श्वासावर आणि लग्न तासावर येऊन थांबले. रक्तासाठी ना कोणा नक्कीच रक्तासाठी ना कोणती जात ना कोणता धर्म असे, अत्यंत विधीच नाही तर कुठले नक्कीच क्रियाकर्म असे. माणुसकी हाच धर्म, कर्तव्य हेच मर्म. उशीर होण्याआधी समजून या, संपण्याआधी सर्व आयुष्य थोडं जगून घ्या. या गोष्टी तुम्ही नेहमी लक्षात घ्या. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट नक्कीच आहे. आज मितीस जगात सर्वश्रेष्ठ काय असेल तर ते आहे व्यवहार ज्ञान आणि साधेपणा. योग्य वेळी केलेली पैशांची बचत, योग्य ठिकाणी केलेली पैशांची गुंतवणूक आपल्याला आयुष्यभराचे सुख आणि आनंद देते. क्षणिक सुख आणि नक्की भपका टाळा. या गोष्टीची तुम्ही नेहमी जाणीव ठेवा. मित्रांनो, भगवंत सांगतात तुला क्षणिक सुख मिळेल असं आम्ही काही तुझ्या जीवनात घडवत नसतो, पण तुला आयुष्यभर सुख मिळवायचे असेल तर तुला थोडी कळ सहन करावी लागेल, थोडे दुःख तुला सहन करावे लागतील, याशिवाय मात्र कोणताही पर्याय नाही. या गोष्टी तू समजल्या पाहिजे. नक्कीच हे तुझ्यासाठी चांगली आणि भरपूर प्रमाणात नक्कीच योग्य गोष्ट आहे. मित्रांनो, आजचा हा संदेश तुमच्याकडे जितका वेळ आहे तुम्ही तितकाच वेळ देऊ नये का. भगवंत सांगतात ज्याचं कोणी नाही त्याचं आम्ही आहोत, तू काळजी करू नको, कारण जितकं तू काळजीच राहशील तितकं जास्त तुझं आयुष्य संपून जाईल. म्हणून माझ्या प्रेमळ भक्ता, लक्षात ठेव, काळजी करण्यापेक्षा तू चांगले कर्म कर, तू चांगले विचार कर, हे तुझ्यासाठी कधीही सर्वश्रेष्ठ नक्कीच असतील. याचीही तू नेहमी जाणीव ठेव. हे तुझ्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात मौल्यवान गोष्ट आहे. मित्रांनो, आयुष्यात किती दुःख येऊ द्या, आयुष्यात किती संकटे येऊ द्या, पण आयुष्याच्या या वाटेवरती जर तुमचा विश्वास भगवंतांचरणी असेल ना, तर आयुष्यात किती संकटे आली, किती अडचणी आल्या तरी देखील हे गुरुमाऊली प्रत्यक्ष तुमच्या आयुष्यातील प्रत्येक दुःख एका क्षणामध्ये संपवून टाकतील. हेच खरी आणि सत्य गोष्ट प्रत्येकाला लक्षात ठेवायची आहे. म्हणून माझ्या प्रेमळ भक्ता, किती जास्त किती जास्त दुःख आली तरी तू माझ्यावरती विश्वास ठेव. हे तुझ्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आणि अटल सत्य गोष्ट आहे. मूर्खपणा म्हणजे काय असते? सत्य माहिती आहे, सत्य दिसत आहे, तरीही खोटेपणावर विश्वास ठेवणे हाच खरा मूर्खपणा आहे. संयम ठेवा. आज जे तुम्हाला टाळायचा प्रयत्न करत आहेत ते उद्या तुमची वाट पाहत राहतील. फक्त तुम्ही काही गोष्टी वेळेवर नक्कीच टाकून द्या. म्हणजे लक्षात घ्या, काही काही प्रश्नांची उत्तर हे वेळेवर सोडलेले बरे असतात. म्हणजे लक्षात घ्या, जर तुम्ही एखादी परीक्षा दिलेली असेल आणि त्या परीक्षेमध्ये किती मार्क पडतील, किती टक्के पडतील याचा तुम्ही सतत विचार करत असाल तर तुम्ही केलेला प्रत्येक विचार हा तुमचा व्यर्थ जाणार आहे. कारण नक्कीच तुम्ही जितके जास्त मेहनत घेतली आहे, जितके जास्त तुम्ही कष्ट केलेले आहात, तेवढंच तुम्हाला मिळणार आहे. म्हणून तुम्ही कधीही लक्षात घ्या, जीवनामध्ये किती संकटे आली, किती अडचणी आल्या तरी तुम्ही वेळेवर प्रत्येक गोष्टी अवलंबून टाकून द्या. जर तुमचे कर्म चांगले असतील, जर तुमची भक्ती योग्य असेल तर हे परमेश्वर कधीच तुम्हाला धोका देणार नाहीत. हे मात्र अटळ आणि खरं सत्य आहे. नाती तोडायची तर कधीच नसतात, पण जिथे कदरच नसेल तिथे प्रत्यक्ष निभवायचा सुद्धा नसतात. या गोष्टीची तुम्ही नेहमी जाणीव ठेवा. वेळेला कोणी येत नसतं आणि वेळ निघून गेल्यावर म्हणतात मला सांगायचं मी आलोच असतो. ही एक प्रकारची नक्की प्रथा झालेली आहे, हे देखील सांगायची गरज नाही. आठवण त्यांचीच येते ज्यांना मनापासून बघावं, बोलावं आणि भेटावंसं नक्कीच वाटतं. प्रत्यक्ष मवा ते कितीही दूर असले तरी देखील नक्कीच चालेल. मित्रांनो, साथ बरोबर असली की नक्कीच जगण्यात पण रुबाब येत असतो बरं का. हे देखील तितक्या पद्धतीने खरी आणि सत्य गोष्ट आहे. दररोज ठरलेली कारण देणाऱ्यांना प्रत्यक्ष झोलर असं म्हणतात. या गोष्टीची तुम्ही प्रत्येक आळी दखल घ्या. ही तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि योग्य गोष्ट आहे. आयुष्यातले काही क्षण एकांतात घालवा, सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला तिथेच मिळून जातील. कारण फक्त जिथेच आपला संवाद स्वतःशी होत असतो हीच मोठी आणि खरं गोष्ट आहे. मिळवणं सोपं असतं, टिकवणं तितकंच कठीण. आवडणं सोपं असतं, निवडणं तितकंच कठीण. नाकारणं सोपं असतं, पण स्वीकारणं तितकंच कठीण. बोलणं सोपं असतं, पण अंगीकरण नक्कीच तितकंच कठीण. तोडणं सोपं असतं, जोडणं तितकंच कठीण, गमावणं सोपं असतं. कमावणं तितकंच कठीण, थांबणं सोपं असतं. थांबवणं तितकंच कठीण, हसणं सोपं असतं. हसवणं मात्र तितकंच कठीण. अडखळणं सोपं असतं, सावरणं तितकंच कठीण. फुलणं सोपं असतं, बहरणं तितकंच कठीण. याच गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. काही काही गोष्टी तुम्हाला कठीण वाटतात, पण अर्थात त्या गोष्टी कठीण नसतात, तर त्या गोष्टी सत्यामध्ये खरोखर कठीण प्रत्यक्ष नसतात. पण ज्या गोष्टी तुम्हाला प्रत्यक्ष चांगल्या वाटत आहेत त्या गोष्टी कठीण असू शकतात. म्हणून तुम्ही कोणती गोष्ट कठीण आहे आणि कोणती गोष्ट कठीण नाही हे ठरवण्यात वेळ घालवण्यापेक्षा जी गोष्ट सध्या तुमच्या मनामध्ये आहे तुम्ही ती गोष्ट करण्याचा प्रयत्न करा. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि उत्तम गोष्ट आहे. नक्कीच मित्रांनो, प्रत्येकाची तगमग होत असते, ती मनाची असो किंवा जीवाची असो. कुणाला भुकेची तगमग असते तर कुणाला कशाची ना कशाची तगमग असते. म्हणजे अर्थात एक गोष्ट खरोखर आहे, या ब्रह्मांडामध्ये ज्या काही गोष्टी भगवंतांनी प्रत्येकाला देऊन ठेवलेल्या आहेत त्या प्रत्येक गोष्टी माणसाच्या जीवनात सर्व काळ कधीच राहणार नाहीत. आज ज्याच्याकडे सावली आहे ती सावली त्याच्याकडून एक ना एक दिवस 101% निघून जाणार आहे. हे मात्र आयुष्यामधलं खरं सत्य आणि अटल सत्य आहे. म्हणून सध्या जी गोष्ट तुमच्या नक्कीच हाती आहे तुम्ही फक्त त्या गोष्टीमध्ये आनंद माना, त्याच गोष्टीचा तुम्ही नेहमी आनंद घेत राहा. हे तुमच्यासाठी कधीही चांगली आणि सर्वश्रेष्ठ गोष्ट आहे. भगवंत सांगतात, माझ्या प्रिय भक्ता, जी गोष्ट तू गमावलेला आहेस त्यापेक्षा सर्वात चांगल्या आणि सर्वात उत्तम गोष्टी आम्ही तुझ्यासाठी लिहून ठेवलेल्या आहेत. तू चांगले कर्म कर, कारण जितके जास्त तू चांगले कर्म करशील तितकंच तुला चांगलं फळ देखील नक्कीच अनुभवायला मिळेल. याची देखील तू कायमस्वरूपी जाणीव ठेव. हे तुझ्यासाठी कधी चांगली आणि सर्वश्रेष्ठ गोष्ट आहे. मित्रांनो, एक गोष्ट मात्र खरी आहे, चांगल्या नक्की मित्राला वचन आणि नक्की अटींची गरज नसते. फक्त दोन माणसं हवी, एक निभावू शकेल आणि दुसरा त्याला समजू शकेल. या दोन गोष्टी असल्या तर नक्कीच आयुष्य चांगलं होईल. चेहरा म्हणजे भावना, डोळे म्हणजे शब्दातील भाव, स्पर्शाच्या मोहाच्या राजधानीकडे नेणारी वाट. नजर चुकविली की मग मात्र पुढचा बरचसा प्रवास थांबवता येतो. नक्की स्पर्शाचा मुक्कामाचा अखेरचा टप्पा देखील टाळता येतो. हेच खरे जीवन आहे. मित्रांनो, प्रत्येकाला लक्षात घ्या, प्रत्येकाने जर तुम्ही भगवंतांची भक्ती करत असाल तर नक्कीच तुमच्या जीवनामध्ये भरपूर काही गोष्टी चांगल्या घडतील. आणि वैभवाचा ताण असतो, खूप मोठाली घरं आणि वैभवाने ओसडणारी माणसं यांचा एक जबरदस्त व्यक्त करता येणार नाही असा ताण मनावर येतो. त्या संपत्तीचं दडपण यजमानांच्या हालचालीवर पडायचं काहीच कारण नसतं. आपला संकोच कमी व्हावा असा त्यांचा नक्कीच प्रयत्न असतो. त्यांनी जीवाभावाने मैत्रीचा हात पुढे केलेला असतो, पण त्यांच्या वैभवापासून आपण त्यांना वेगळे कधीच काढू शकत नसतो. मला मात्र पायाला गुदगुल्या करणाऱ्या नक्की गालिच्यापेक्षा रोखठोक फारशी जवळची प्रत्यक्ष वाटत असतात. फार तर चटी असावी. नक्कीच साकारले पूर्णपणे सारवलेल्या जमिनी आत हरवल्याच नक्कीच त्यांच्याबरोबर एक विशिष्ट नक्की प्रत्यक्ष वासनाही दुर्वाळ प्रत्यक्ष दुर्बळा म्हणजे समजून घ्यावी. मित्रांनो, भगवंत सांगतात हसणं आणि रडणं यामधला फरक असतो. यांत्रिक हालचालीने हसता येतं. फोटोतली नक्की फोटोतली हसणारी व्यक्ती म्हणजे प्रत्यक्ष हसल्या नक्की हसऱ्या व्यक्तीचा फोटोच नव्हे, तर नक्की या फोटोत तुम्ही किती छान हसत आहात असं कोणी जरी म्हटलं तर नव्याने प्रसन्न कुठे वाटतं. आणि रडताना कोणी फोटो नक्की काढत नाही. रडणं भोगायचं असतं, हसणं उपभोगायचं असतं. याच कारणासाठी आनंदाला परिवार हवा, नक्की सगळे सोयरे देखील हवेत. आनंदाला प्रत्यक्ष सहल हवी, दुःखाला घर हवं. हेच मोठं आणि खरं सत्य असतं. हे सत्य प्रत्येकाला लक्षात ठेवायचं आहे. ओळख वेगळी आणि ओळख वेगळे, नक्कीच लक्षात घ्या. प्रत्यक्ष ओळख ही वेगळी असते आणि ओळखणं वेगळं. ओळखीला आपण कधीतरी ओळख समजतो, पण जवळची व्यक्ती कधीतरी नक्की अपेक्षापेक्षा वेगळी वागते, तेव्हा ओळख आणि ओळखणं यामधला खरा फरक समजून जातो. हेच खरं आणि अटळ सत्य प्रत्येकाला कायमस्वरूपी नक्कीच लक्षात ठेवायचे. मित्रांनो, दुसऱ्याच्या चुका शोधायला मेंदू प्रत्यक्ष लागतो आणि स्वतःची चूक मान्य करायला हिंमत लागत असते. मग तुम्ही दुसऱ्यांची चूक शोधण्यापेक्षा आपण कोणत्या जागी चुका करत आहोत तुम्ही हे पहा. हे तुमच्यासाठी कधीही सर्वश्रेष्ठ आणि सर्वात चांगली गोष्ट नक्कीच आहे. लक्षात घ्या, जसं तुम्ही शब्द या संपूर्ण जगामध्ये बोलून टाकताल तसं तुमचं जीवन होऊन जाईल. म्हणून शब्द करायचेच असतील तर तुम्ही चांगले शब्द मांडा, कारण शब्द जशा पद्धतीने तुम्ही मांडत असता तशा पद्धतीने तुमचं जीवन होत असतं. हेच खरं आणि अटळ सत्य आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, आयुष्यात जो नेहमी भगवंतांच्या भक्तीत राहील नक्कीच प्रत्यक्ष त्याच्या आयुष्यामध्ये भगवंत सर्व काही चांगलं करतील, हे देखील खरे. नक्कीच मित्रांनो, प्रत्यक्ष प्रत्येकाला लक्षात ठेवायचं आहे. नक्कीच आयुष्यात निस्वार्थ कर्म करत राहावं.
जे होईल ते चांगलंच होईल, थोडं लेट होईल पण बेस्ट होईल या अपेक्षावर तुम्ही चांगले कर्म करा, नक्कीच चांगलं होईल. ज्या माणसाजवळ संयम, समाधान आणि सहनशीलता असते तो माणूस कुठल्याही अडचणींवर एका क्षणामध्ये मात करू शकतो, हे मात्र अटळ सत्य. जेव्हा वेदना आणि कडू बोलणे दोन्ही सहन व्हायला लागत असते ना, त्यावेळी समजायचं आपण जगायला शिकलो आणि नक्कीच वावरायला शिकलो. सुखाच्या शोधात लोक आयुष्यभर वनवन फिरतात, दमल्यावर जाणीव होते की समाधानातच खरं सुख आहे. नक्कीच तुम्हाला हे समजलं असेल की जेवढं जास्त तुम्ही समाधान राहाल तेवढं तुम्ही सुखी जीवन जगाल. म्हणून तुम्हाला सुखाला अजिबात जोडण्याची व नक्कीच शोधण्याची गरज नाही, तर सुख हे भगवंतांच्या नामात आहे, सुख हे तुमच्या चांगुलपणात आहे, सुख हे समाधानात आहे. या गोष्टीची तुम्ही प्रत्येकाने जाणीव ठेवा. वेळेनं दाखवलं, काळानं आम्हाला शिकवलं, नकाराने वाढवलं, अपमानाने मात्र घडवलं. माणसं आली आणि माणसं गेली, अनुभव आली आणि देखील राहिली, त्यांच्यापेक्षा गुरु मात्र कोणी नाही. हे देखील आम्हाला एका क्षणामध्ये समजून गेलं. माणूस मनापर्यंत पोहोचला तरच मैत्रीचं नातं निर्माण होतं, नाहीतर तो फक्त ओळखच प्रत्यक्ष ठरत असते. हे मात्र खरं आणि अटळ सत्य आहे. मित्रांनो, एक बोलू का? जी व्यक्ती तुमची मनापासून काळजी करते त्या व्यक्तीला हक्क आहे तुमच्यावर रागवण्याचा. हेच मोठे आणि खरं सत्य प्रत्येकाला लक्षात ठेवायचे. भगवंत सांगतात, आता मनाशी ठरवलं, जी व्यक्ती तुम्हाला हक्काची नाही त्या व्यक्तीवर रुसून फुगून काहीच फायदा नाही. हीच गोष्ट तुम्हाला नेहमी नक्कीच लक्षात ठेवायचे. चांगलेपणाचा आव होऊन काही लोक खोटे असूनही स्वतःचा मोठेपणा मिरवत असतात, पण त्यांना एक कळत नाही, माणूस फक्त माणसांनाच फसवू शकतो, भगवंतांना कधीच नसतो. कारण भगवंतांच्या लेन्स खूप परफेक्ट असतात, म्हणून लक्षात घ्या. आणि त्यांचं सगळीकडे बारीक लक्ष असतं, त्यातून कोणी सुटत नाही. हेच मोठे अटळ सत्य जर मनुष्याला समजलं तर मनुष्याचं फसणं टळून जातं आणि त्याचे नक्कीच प्रत्यक्ष वाईट कर्म देखील करणं टळून जातं. असा आधार द्यावा, जाणीवही होऊ नये, उणीवही राहू नये. हे गुरुमाऊली, तुम्ही नेहमी आमच्या पाठीशी राहा, हीच आम्ही तुमच्या चरणी प्रार्थना करतो. गोड शब्द नेहमी खरे नसतात बरं का, खरे शब्द नेहमी गोड नसतात. शब्द किती जरी बोलले तरी देखील कृती नेहमी सत्य सांगत असते. हेच खरे. ज्या पद्धतीची माणसाची कृती असते तसेच माणसाचे जीवन असते. तुम्ही जर सध्या चांगली कृती कराल तर तुमचे जीवन चांगले होईल, पण कृती कशी केलं तरी तुम्ही मनापासून करा.
हे तुमच्यासाठी कधीही चांगली आणि सर्वश्रेष्ठ गोष्ट आहे. मित्रांनो, आजचा हा बाळू मामांचा गोड आणि प्रेरणादायी संदेश ऐकण्यासाठी जर तुम्ही तुमचा इतका वेळ दिला असेल तर नक्कीच आम्ही तुमचे आभार मानतो. आत्ताच हा संदेश प्रत्येकाकडे तुम्ही शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला असेच गोड आणि प्रेरणादायी संदेश नक्कीच ऐकायला मिळतील. भगवंत सांगतात, ज्याचं कोणी नसतं त्याचं आम्ही असतो. ज्या गोष्टी मनामध्ये आहेत त्या गोष्टी सत्यात उतरवण्यासाठी माणसाने करावी लागते ते म्हणजे मेहनत. म्हणून लक्षात ठेव भक्ता, जी गोष्ट तुझ्या मनामध्ये आहे त्या गोष्टी 101% सत्यामध्ये उतरत असतात. फक्त करावी लागते थोडीफार मेहनत आणि करावा लागतो संघर्ष. म्हणून तुम्ही नेहमी संघर्ष करा आणि कष्ट करा, ते म्हणजे नक्की प्रामाणिक. हे गुरुमाऊली कायमस्वरूपी नक्कीच आपल्यासोबत आहेत. या गोष्टीची तर प्रत्येकाला जाणीव असलीच पाहिजे, कारण हे अटळ सत्य आहे. ज्याचा विश्वास असेल भगवंतांवरती, भगवंत असतील त्याच्या सर्व काळी पाठीशी. म्हणून तुम्हाला काही जमल अगल न जमलं तरी चालेल, तरी देखील तुम्ही नक्कीच प्रत्येक काळी आणि प्रत्येक नक्की वेळी तुम्ही ईश्वरांची भक्ती करा. हे तुमच्यासाठी कधी चांगली आणि योग्य गोष्ट आहे. प्रेमळ भक्तांनो, आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब जरूर करा जर तुम्हाला हा संदेश आवडलेला असेल आणि या गोष्टीचे ते तुम्ही ही प्रत्यक्ष नक्कीच नक्कीच प्रत्यक्ष तुम्ही भान ठेवा की जी गोष्ट तुम्ही सध्या करत आहात ती गोष्ट तुमच्याकडे नक्कीच परत येणार आहे. म्हणून तुम्ही करायचेच असतील तर चांगले कर्म करा आणि कोणाला बोलायचंच असेल तर गोड शब्द बोला. हे तुमच्यासाठी कधी चांगली आणि सर्वश्रेष्ठ गोष्ट आहे. नक्कीच तुम्ही या गोष्टीची जाणीव ठेवा, हे तुमच्यासाठी कधी चांगली आणि योग्य गोष्ट आहे. भगवंत सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, नक्कीच जो माझ्याकडे 4 पावले चालतो त्याच्यासाठी मी 100 पावले चालून येतो. आपल्या कामाला कोण आले यापेक्षा आपण कोणाच्या कामी आलो अशी वृत्ती ठेवा. जीवनात नक्की तुम्ही यशस्वी होऊन जाल. जो व्यक्ती कायम दुःखाचे रडगाणं गात राहतो त्याच्या दारावर उभे असलेले सुख हे बाहेरूनच परत जाते. आणि जो व्यक्ती बाळू मामांवर श्रद्धा ठेवून मामांच्या इच्छेच इच्छा मिळून राहतो ना, त्याला मामांच्या कृपेने भरपूर जास्त सुख प्राप्त होते. हे खरे ज्याला कळाले त्याला प्रत्यक्ष सुख प्राप्त झाले. भगवंत सांगतात, उदास असशील तर माझे नाव घे, दुखी असशील तर माझे ध्यान घे, मार्ग भेटत नसेल तर माझे विचार घे, एवढ्याने समाधानी नसशील तर माझ्या प्रेमळ भक्ता आदमापूरची धाव घे. नक्कीच तुझ्यासाठी चांगली गोष्ट आहे. वेळ आणि काळ कोणासाठी कधी थांबत नसतो आणि कोणाला हे थांबवता येत नसते. कर्माचे भोग माणसाला भोगून संपवावे लागतात.
भक्ती केल्याने संकट येणार नाहीत असं कधीच होत नसते, पण भक्ती करून संकटांचा वेग मात्र आपण नक्कीच कमी करू शकतो आणि कमी करता येतो. जसं की जिथे हात जाणार होता तिथे मात्र बोटावर निभावलं, पण नक्कीच हे कळण्यासाठी मामांच्या भक्तीत असावं लागतं. मानमानवर नक्कीच आपले श्रद्धा विश्वास अटूट असला पाहिजे. मग नक्कीच हे गुरुमाऊली आपल्या प्रत्येक आळी पाठीशी राहतील. ही गोष्ट देखील तितक्या पद्धतीने खरी आणि सत्य आहे. मित्रांनो, नक्कीच श्री संत सद्गुरू बाळूमामा म्हणजे कोण? स्मरण करताच समोर उभे राहतात ते श्री संत सद्गुरू बाळूमामा. जे संकट आपण प्रत्येक भक्तांपर्यंत पोहोचण्या अगोदर जे आपल्या मदतीला धावतात ते श्री संत सद्गुरू बाळूमामा. जे आपल्या भक्तांचे अनंत अपराध आपल्या झोळीत घेतात ते श्री संत सद्गुरू बाळूमामा. जे सुखदुःखांच्या पलीकडील आहेत ते श्री संत सद्गुरू बाळूमामा. नक्कीच इतना भारी और भयंकर होता है कि हमारा जमा हुआ पुण्य कब खत्म हो जाता है, नक्कीच पूरी तरह से यह पता भी नहीं चलता. आणि यालाच म्हणतात कर्मचे नक्की कर्म का थप्पड. म्हणजे लक्षात घ्या का आपण ज्या पद्धतीने कर्म केलेला हो तो कर्म नक्कीच केलेले आपण तो आपल्याला एक ना एक प्रत्यक्ष चापड मारत असतो. आणि जेव्हा हा चापट नक्कीच आपल्यावर पडतो तेव्हा मात्र माणसाला त्याची प्रत्येक चूक नक्कीच लक्षात घेते. भगवंत सांगतात, तुझ्याजवळ जे आहे त्यातच तू समाधानी राहायला शिक, कारण जास्त प्रकाश देईल माणसाला अंधारा बनवत असतो. ही गोष्ट खरी आणि सत्य आहे. आपल्याला नक्कीच आपल्या कामाला कोण आले यापेक्षा आपण कोणाच्या कामी आलो अशी प्रत्येकाने वृत्ती ठेवा. नक्की अर्थशास्त्राचा एक सिद्धांत आहे, जी गोष्ट बाजारात जास्त प्रमाणात मिळते त्याची किंमत भरपूर जास्त कमी होत नक्कीच जाते. म्हणून तुम्ही वेगळे म्हणा, प्रत्यक्ष तुमच्यासाठी चांगली गोष्ट आणि सत्य गोष्ट आहे. नक्की कोणी नावे ठेवली तर थांबवायचं नसतं, आपण आपलं चांगलं काम नेहमी करत नक्कीच करत राहायचं राहतं. ओळख ही नावात नसते तर स्वभावात असावी लागते आणि मेहनत केल्याशिवाय श्रीमंत होता येत नसते हे देखील खरे. श्रीमंत व्हायचंच असेल तर तुम्ही मनाने श्रीमंत व्हा, कारण लक्षात घ्या, खरा श्रीमंत तोच असे ज्याच्या मनी नेहमी ईश्वरांचे नाम असे, ज्याच्या प्रत्येक क्षणावरती ईश्वर नक्कीच प्रत्यक्ष साथ असतील. हेच खरं श्रीमंत व्यक्ती म्हणालील. आणि खरे मित्रांनो, आजचा संदेश जर तुम्ही इतका वेळ देऊन ऐकलेला असाल तर आम्ही तुमचे आभार मानतो. आणि नक्कीच अत्यंत कठीण प्रसंगात शेवटच्या क्षणाला नक्की होणारा चमत्कार म्हणजे बाळूमामा असतात, हे देखील तितक्या पद्धतीने खरे. भगवंत म्हणतात, थोडं स्वतःसाठी जग, खूप झालं सगळ्यांचा विचार करून, आता तुझा विचार कर, पण कोणाला दुखवू नको. ही गोष्ट मात्र तू नक्कीच प्रत्येकाने लक्षात ठेव. आयुष्यात परिस्थितीला लागलेली नजर हे फक्त आणि फक्त कष्टाने करता येते. म्हणून लक्षात घ्या, जर तुमच्या आयुष्यात परिस्थितीला नजर लागलेली असेल तर तुम्ही प्रामाणिकपणे कष्ट करा आणि भगवंतांची भक्ती करा, नक्कीच ती नजर एका क्षणामध्ये निघून जाईल, एवढं मात्र नक्कीच आम्ही सांगू शकतो. मित्रांनो, नोकरी लागण्यासाठी उपाय कोणता असतो तर ती कष्ट असते आणि भगवंतांची भक्ती करणे असते. हीच गोष्ट प्रत्यक्ष खरे. मला म्हणतोय ना मग विश्वास ठेव, म्हणजे लक्षात घे, भगवंत सांगतात मला म्हणतोस ना मग विश्वास ठेव, तुझ्यासाठी जे सर्वात उत्तम असेल तेच मी तुला देईल आणि तुझ्या पदरी टाकेन. फक्त संयम मात्र तू ठेव, नक्कीच हे तुझ्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आहे. आपली इच्छा पूर्ण होणारच हा तुम्ही विश्वास ठेवा आणि मामांवर नक्कीच निशंक सोपवा. कर्म करत राहा, फळ मात्र मिळवून नक्कीच जाणार. एवढी गोष्ट मात्र प्रत्येकाने कायमस्वरूपी नक्कीच लक्षात ठेवा. घाबरू नका, मामा दूर करतील तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या. फक्त तुम्ही त्यांच्यावरती निस्वार्थ मनाने विश्वास ठेवा आणि त्यांची भक्ती देखील निस्वार्थ मनाने करा. नक्कीच प्रत्यक्ष सुख तुमच्याकडे चालत येईल, एवढं मात्र आम्ही तुम्हाला नक्कीच सांगतो. प्रेमळ भक्तांनो, जर हा संदेश तुम्ही इतका वेळ देऊन ऐकलेला असाल तर नक्कीच धन्यवाद. भेटूया पुढील एका संदेशाद्वारे.